जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या पंचायत प्रगती निर्देशांकाच्या अहवालानुसार फ्रंट रनर या श्रेणीत सर्वाधिक ग्रामपंचायती असलेलं राज्य कोणतं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच गुजरात या राज्यातील सर्वाधिक ग्रामपंचायतीने फ्रंट रनर या गटात स्थान मिळवलेलं आहे. गुजरात राज्यातील एकूण किती ग्रामपंचायती या फ्रंट रनरमध्ये आहेत? तर गुजरात राज्यामधील तीनशे सेहेचाळीस ग्रामपंचायतीने यात स्थान मिळवलं आहे. गुजरात नंतर तेलंगणा हे राज्य दोनशे सत्तर ग्रामपंचायतीसह दुसऱ्या स्थानावर आहे. मित्रांनो, हा जो पंचायत प्रगती निर्देशांक आहे यामध्ये ग्रामपंचायतींना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीनुसार विविध गटात ठेवण्यात आला आहे. यामध्ये अचिव्हर, फ्रंट रनर, परफॉर्मर असे गट आहेत. यापैकी अचिव्हर म्हणजेच ए प्लस गटात कोणत्याही ग्रामपंचायतीला स्थान मिळवता आलं नाही. हा जो फ्रंट रनर गट आहे हा अचिव्हर नंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा गट असून यात गुजरात व तेलंगणा या दोन राज्यातील ग्रामपंचायतीनं सर्वोत्कृष्ट कामगिरी केली आहे. यानंतर जो तिसरा गट, ज्याला परफॉर्मर श्रेणी असं देखील म्हणतात, या श्रेणीत गुजरात राज्यातील तेरा हजार सातशे एक्क्याऐंशी ग्रामपंचायती आहेत. गुजरात नंतर यात दुसऱ्या क्रमांकावर बारा हजार दोनशे बेचाळीस ग्रामपंचायतीसह आपलं महाराष्ट्र आहे. तिसऱ्यावर तेलंगणा, चौथ्यावर मध्य प्रदेश, तर पाचव्या क्रमांकावर उत्तर प्रदेश राज्य आहे. हा जो पंचायत प्रगती निर्देशांक आहे हा कोणी प्रकाशित केला? तर पंचायती राज मंत्रालयाने हा निर्देशांक प्रकाशित केला असून दोन हजार बावीस तेवीस साठीचा हा पहिलाच पंचायत सूचकांक आहे. मित्रांनो, या निर्देशांकामध्ये फक्त आपण आपल्या महाराष्ट्राचाच विचार केला तर नांदेडमधील जवळगाव ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत ठरली आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुम्ही नोट करून घेतले असतील. तर आता ही स्लाइड पहा. मित्रांनो, हा जो पंचायत प्रगती निर्देशांक आहे हा निर्देशांक नऊ स्थानिकृत सतत विकास लक्ष्य विषयांवर आधारित आहे. ते विषय कोणते? तर पहिला विषय आहे गरिबीमुक्त आणि चांगली उपजीविका, दुसरा आरोग्यपूर्ण पंचायत, तिसरा बाल अनुकूल पंचायत, चौथा विषय जल पर्याप्त पंचायत, पाचवा स्वच्छ आणि हरित पंचायत, सहावा आत्मनिर्भर पायाभूत सुविधा, सातवा सामाजिकदृष्ट्या न्याय आणि सुरक्षित पंचायत, आठवा सुशासनयुक्त पंचायत, तर नववा विषय हा महिला अनुकूल पंचायत हा आहे. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या कंपनीने बारा हजार पाचशे वर्षांपूर्वी नामशेष झालेल्या डायर वुल्फ या प्रजातीला पुनरुज्जीवित केले?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच ही कामगिरी अमेरिकेतील कोलासल बायोसायन्सेस या कंपनीने केली आहे. या कंपनीने नुकताच क्लोनिंग आणि जीन एडिटिंग तंत्रज्ञानाचा वापर करून प्राचीन डायर उल्फ डीएनएच्या दोन नमुन्यावर आधारित तीन पिल्लांना जन्म घालण्यात यश प्राप्त केलं आहे. व ही जी पिल्ले आहेत या दोन नर व एका मादीचा समावेश असून यांचे नामकरण रोमुलस, रेमस आणि खालिसी असं करण्यात आलं आहे. हे जे खालिसी नाव आहे हे गेम ऑफ थ्रोन्समधील पात्राच्या नावावरून घेण्यात आलं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित आपल्याला यावर एक प्रश्न पाहण्यास मिळेल. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याद्वारे भगीरथ हे ॲप लॉन्च करण्यात आलं? कोणतं ॲप आहे? तर भगीरथ असं या ॲपचं नाव असून उत्तराखंड या राज्याद्वारे हे ॲप लॉन्च करण्यात आलं. हे ॲप सुरू करण्यामागचा उद्देश काय आहे? तर राज्यातील जलस्रोतांच्या संवर्धनाला चालना देणे या उद्देशाने हे ॲप लॉन्च करण्यात आलं. याआधी सुद्धा काही ॲप आणि पोर्टल लॉन्च करण्यात आले होते, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. रेल्वेने सुवरेल हे ॲप लॉन्च केलं, तर हरियाणा राज्यानं सारथी हे चॅटबॉट, तर सेबीने मित्र प्लॅटफॉर्म व I spot हे पोर्टल लॉन्च केलं आहे. आता हा प्रश्न पहा, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदी मिलिंद जोशी यांची नियुक्ती करण्यात आली. मिलिंद जोशी हे याआधी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होते व आता ते अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष म्हणून कार्य करतील. बरं, या मंडळाची स्थापना कधी करण्यात आली? तर एकोणीसशे सहासष्ट मध्ये महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, मुंबई मराठी साहित्य संघ, मराठवाडा साहित्य परिषद आणि विदर्भ साहित्य संघ या चार प्रमुख संस्थांनी एकत्र येऊन हे अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळ स्थापन केलं व या मंडळाद्वारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं सुद्धा आयोजन केलं जातं. व यंदाच्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर याचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं व या संमेलनाच्या अध्यक्षा या डॉक्टर तारा भवाळकर या होत्या. याआधी ज्या महत्त्वाच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, सेबीचे नवीन अध्यक्ष हे तुहिनकांत पांडे बनले आहेत. बार कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, एस्टोनियाचे भारतीय राजदूत आशिष सिन्हा, रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन, इंडियन बँक्स असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल कुमार गोयल, तर एन आय आय टी विद्यापीठाचे कुलगुरू हे अमिताभ कांत बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, शिपिंग महासंचालनाद्वारे प्रदान केला जाणारा राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हा जो राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार आहे या पुरस्काराने राजेश उन्नी यांना सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, जे राजेश उन्नी आहेत हे सिनर्जी मरीन ग्रुपचे संस्थापक असून त्यांना भारतातील सागरी क्षेत्रात दिलेल्या योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार भारतातील सागरी क्षेत्रातील सर्वोच्च वैयक्तिक सन्मान असून हा पुरस्कार कोणाला दिला जातो? तर भारताच्या सागरी क्षेत्रात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्यात योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. महत्त्वाचा पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा, यात काय म्हटलं आहे? तर स्कायट्रॅक्सच्या रँकिंगनुसार कोणते विमानतळ हे जगातील सर्वोत्तम विमानतळ ठरले? मित्रांनो, स्कायट्रॅक्सद्वारे जगातील सर्वोत्तम विमानतळाची रँकिंग प्रकाशित करण्यात आली असून यामध्ये पुन्हा एकदा चांगी विमानतळानं पहिलं स्थान पटकावलं आहे. चांगी हे सिंगापूरमधील विमानतळ असून चांगी विमानतळाने आता तेराव्यांदा या रँकिंगमध्ये पहिलं स्थान पटकावलं आहे. बरं, यात दुसऱ्या क्रमांकावर कोणतं विमानतळ आहे? तर कतारचं हमाद आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या दुसऱ्या क्रमांकावर आहे. तिसऱ्यावर जपानचं टोकियो विमानतळ, चौथ्यावर दक्षिण कोरियाचं इंचॉन आंतरराष्ट्रीय विमानतळ, तर पाचव्यावर पुन्हा जपानचं विमानतळ नारिता आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. मित्रांनो, या टॉप वीस विमानतळामध्ये भारतातील एकाही विमानतळाला स्थान मिळवता आलं नाही, पण यामध्ये भारतातील दोन विमानतळाला पुरस्कृत करण्यात आलं व ते दोन विमानतळ कोणते? तर या दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळाला दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळाचा पुरस्कार मिळाला, तर हैदराबाद आंतरराष्ट्रीय विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ कर्मचारी सेवेचा पुरस्कार मिळालेला आहे. हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, यावर एक्झाममध्ये आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा, ई कॅबिनेट असणारे महाराष्ट्र हे भारतातील कितवे राज्य ठरले आहे? तर आता ई कॅबिनेट असणारे महाराष्ट्र हे भारतातील सातवे राज्य ठरले. आतापर्यंतच्या ज्या सहा राज्यामध्ये ई कॅबिनेट आहे यात उत्तराखंड, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि त्रिपुरा या सहा राज्यांचा समावेश होतो. मित्रांनो, आता हा प्रश्न पहा, लंडनच्या सीन्स इन the स्क्वेअरमध्ये कोणत्या भारतीय कलाकारांचा पुतळा बसवला जाणार आहे? तर आता लंडनच्या या सीन्स इन the स्क्वेअरमध्ये शाहरुख खान आणि काजोल या दोन भारतीय कलाकारांचा पुतळा स्थापन करण्यात येणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, आता दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे या चित्रपटाला तीस वर्षे पूर्ण होत असून यासाठीच या चित्रपटातील एका सीनचा पुतळा हा लंडनच्या सीन्स इन स्क्वेअरमध्ये स्थापन करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, विशेष बाब म्हणजे असा मान मिळवणारा हा पहिलाच भारतीय चित्रपट आहे. आता काही वन लाईनर प्रश्न सुद्धा आपण पाहून घेऊया. गुजरातमधील वनतारा वन्य प्राणी बचाव केंद्राच्या धर्तीवर महाराष्ट्रात तयार करण्यात येणाऱ्या केंद्राचं नाव काय? तर आता गुजरातमधील वनताराच्या धर्तीवर महाराष्ट्रात सूर्यतारा हे प्राणी बचाव केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. बरं, अलीकडेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना त्यांच्या सार्वजनिक सेवेतील योगदानासाठी कोणत्या विद्यापीठाने डॉक्टरेट बहाल केली? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कॉन्स्टेंटाईन the philosopher युनिव्हर्सिटीने मानद डॉक्टरेट ही पदवी प्रदान केली. हे जे विद्यापीठ आहे हे स्लोवाकिया या देशातील विद्यापीठ असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू अलीकडेच या देशाच्या भेटीवर गेल्या होत्या. त्या दरम्यानच या विद्यापीठाने राष्ट्रपती मुर्मू यांना हे डॉक्टरेट बहाल केली. मित्रांनो, आता औरंगजेबाची कबर असलेल्या खुलताबादचं नाव काय करण्यात येणार आहे?
तर या खुलताबाद शहराचं नामकरण रत्नापूर असं करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. भारतात दरवर्षी राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन कधी साजरा केला जातो? तर हा राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन भारतात दरवर्षी अकरा एप्रिल रोजी साजरा केला जातो. हा दिवस अकरा एप्रिल रोजीच का साजरा केला जातो? तर या दिवशी महात्मा गांधी यांच्या पत्नी म्हणजेच कस्तुरबा गांधी यांची जयंती असते व त्यांचा जयंती दिन दोन हजार तीन पासून भारतात राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन म्हणून साजरा केला जात आहे. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुड्यांसाठी समर्पित नौदल तळ I N S वर्षा कोठे स्थापन करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच हे नौदल तळ आंध्र प्रदेश या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, राज्यातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.